अवकाशाच्या रिंगणात पृथ्वीचा चेंडू, माणसाचं पोर तिथं खेळे विटी दांडू. माणसाच्या पोराचा मेंदू फार भारी, का कसं असं कसं शंका ते विचारी. प्रश्नांच्या बियांना उत्तरांचे कोंब, पोर शिके आपोआप कशालाही बोंब.
नाही शिक्षा, नाही परीक्षा, नाही भीती, ना कंटाळा. बोलते, डोलते, खेळते, लोळते, रमवून ठेवी मला. हवी हवीशी रंगबिरंगी चाल घाली मला. माझी शाळा, माझी शाळा, माझी शाळा.
आज शाळेचा पहिला दिवस.
तुम्हाला शाळेत सोडून जाणार?
हा, शाळा सुटली की नाही येणार.
रातच्याला?
येडी काय, शाळा 2 तासात सुटल, मग दादा बरोबर यायचं किंवा मग मी घेऊन येईन. तारे, आता की नाही खूप अभ्यास करायचा.
हा,
खूप अभ्यास केला की खूप चांगलं काम भेटतो.
पैसे पण भेटतात.
हो हा, मग खूप बसमधनं फिरायचं, फुगा घ्यायचा, पिपाणी घ्यायची. तारे डबा नीट खा, पोळी साखर दिली.
मला नको पोळी साखर,
मग काय पाहिजे?
रंगीत केक.
आज शाळेचा पहिला दिवस आहे म्हणून ऐकून घेईन. रोज रोज नाही चालणार हा. रोज आपलं पोळी भाकर घेऊन शाळेला जायचं. रव्या जा रे, 2 रंगीत साखरेचा केक घेऊन ये.
मला पण.
हा चला.
काय तारी, आता शाळेला जायचं ना? चला.
चला. अगं सरूबाई तू?
अगं बाया, तू कशी काय इथं?
अगं तारीचं नाव टाकते ना शाळेत.
आत्ता? आधी नाही का टाकायचं?
अगं म्हणलं आता शाळेत सोडायला जावं तेव्हाच टाकावं, दोन दोनदा कशाला यायचं.
जन्माचा दाखला आणला काय?
कसला दाखला?
अगं दाखल्याशिवाय कसं घेतील शाळेत?
बाई, तुम्हाला आज साहेबांनी बोलवले.
पण आमच्याकडे दाखला नाहीये.
नाही नाही, दाखल्याचं काय नाही, साहेबांनी बोलवले, जा.
अगं शिपाई तो काय साहेब आहे? तू जा आज जा.
तू थांबतेस ना पण?
होय होय, मी थांबते, जा बघ जा.
साहेब, पोरीचं नाव टाकायचं आहे.
हा बोला. हा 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 बोला. मुलीचं नाव काय?
तारा भैरू शेकाळे.
तारा भैरू शेकाळे. SC का?
हां.
हा बरं. जन्मतारीख?
17 जुलै 2006.
17 जुलै 2000. बरं. जातीचा काही उत्पन्नाचा दाखला?
कसला दाखला?
अहो, पोरीचा दाखला नको का? आधी एक तर उशिरा आला शाळा भरायच्या दिवशी आणि त्यात परत दाखला नाही, मग आता महापालिकेत आणावं लागेल.
देवा. महापालिकेत कुठं?
आता ते मी इथं बसून कसं सांगू, ते तुम्ही तिथं जाऊन विचारा ना.
चालतंय.
हा, पण मुलीचा जन्म महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्येच झालाय ना?
नाही नाही, हिच्या वेळी तिकडं माहेरी होते ना मी राजवाडीला.
ते मग आता तिथून आणावा लागेल दाखला तुमचा. हे असं आहे.
जा, दादाला डबा देऊन ये.
मला पण शाळेला जायचं, मला पण
आपल्याकडे जन्माचा दाखला नाहीये ना, आपण मामाला सांगून पुढल्या साली मागवून घेऊ आणि मग जाऊ शाळेला.
आत्ता जायचं.
झाला का तुझा हायदोस सुरू?
आई, सर्व मावशीने पण टाकले विकासला शाळेत.
अरे बाबांनी त्याच्या जाऊन तिकडं महापालिकेत आणलाय, तवा टाकलंय शाळेत नाव.
मग आपण पण आणू की महापालिकेतनं दाखला.
जिथं जन्म होतोय तिथं दाखला मिळतो. आता हिच्या खेपेला आपण तिकडे राजवाडीला होतो ना, आजी गेल्यावर हाय का कोणी आपलं तिकडं?
मग काय तारी शाळेतच जायची नाही का?
तसं नाही रे, पुढल्या सालापर्यंत आणू.
ए रव्या, चल की रे. आलो आलो, चल चल.
तर ही होती पंचायतीची कामे. आलं लक्षात? हा, ऐका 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 ऐका, लगेच चुळबुळ. हे बघा, पुढच्या तासाला आपण भूगोल शिकणार आहोत, तर येताना सगळ्यांनी भूगोलाची पुस्तके घेऊन यायची. हा, मग त्यातून क्षेत्र भेटीतून भूगोल कसं समजून घ्यायचं हे आपण उद्या बघू. हा, चला.
सर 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 सर, नागरिक शास्त्रात जन्माच्या दाखल्याचं येतं का?
हो येतं. का रे?
कारण की माझ्या बहिणीला शाळेत टाकायचं आहे ना.
अरे शासन मुलींच्या शिक्षणासाठी खूप मदत करतं, त्यासाठी जन्माच्या दाखल्याची काही गरज नाही.
पण आई म्हणाली होती दाखला हवा.
मला सांग, तिचा जन्म कुठे झाला, म्हणजे कुठल्या हॉस्पिटलमध्ये झाला तिचा जन्म?
तिचा जन्म ना राजेवाडीत झाला.
बरं.
माझ्या आजीकडं तिकडं मुळशी अलीकडे नाही का ते.
हां, पंचायतीत तो सहज मिळतो.
पण तिचा जन्म पंचायतीत नाही आला.
हे बघ, म्हणजे तिकडे राजेवाडीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात तिचा जन्म झाला असणार आहे ना, मग त्यांनी तसं पंचायतीला कळवणं असणार आहे.
हां हां. का?
कारण जन्माचा दाखला हा आपल्या नागरिकत्वाचा महत्त्वाचा पुरावा आहे.
पण का सर?
आपल्या देशाचा असा कायदा आहे की जो जो या देशात जन्माला येतो तो तो जन्माने या देशाचा नागरिक. मग त्याला आपल्या नागरिकत्वाचे सगळे फायदे मिळतात. आलं लक्षात?
हो सर, धन्यवाद सर.
हां, वा, गुड.
कोणाला सांगू नकोस, उद्या शनिवार, उद्या आपण शाळेत जाऊ ना सकाळी, त्या तसाच मी येणार राजेवाडीला जातो. मला माहिती आहे डेपोतून बस सुटते राजेवाडीची.
एकटा?
काय करणार, मोठ्या माणसांची कामं एकट्यानंच करावं लागतात.
मी येतो की तुझ्या बरोबर.
नको, सर्व मावशीला कळलं तर उभी आडवी हाणेल.
तिला कोण सांगते, शाळा सुटेल तोपर्यंत परत येऊ.
काका, पंचायतीचं ऑफिस कुठे हो? इकडे. मावशी आहे, ह्याचं ग्रामपंचायतीचं ऑफिस कुठे आहे? अरे बापरे. काका, काका, पंचायतीचं ऑफिस बंद काय हो?
काय रे? अरे बंद नाही बाळा, उघडायचंय अजून ते.
अरे बापरे, कधी उघडणार?
सरकारी ऑफिस कधी 10च्या आधी उघडले का? हं?
10.
अरे काय सांगता येत नाही, आज बाजारचा दिवस आहे, उघडन बी लवकर.
बाजारचा दिवस. चला आपण बाजार बघू. चल ऑफिस उघडलं का बघू.
काका, किती वाजले हो?
10. चल पळ.
काका काका, जन्माचा दाखला कुठे भेटतो?
काय रे,
कुणाच्या जन्माचा?
याच्या बहिणीच्या जन्माचा.
हे बघ, हे साहेब बसलेत, त्यांना सांगा.
हां साहेब, जन्माचा दाखला कुठे भेटतो?
कुठलं गाव?
राजेवाडीच की.
राजेवाडी. नेमके बाजाराच्याच दिवशी आलात होय रे?
माहीत नव्हतं साहेब आम्हाला, आम्ही पुण्याहून आलो ना.
तुम्ही पोरं पोरंच आलायत का कोणी पुरुष माणूस आलाय घरचं?
मीच आहे साहेब घरचा पुरुष माणूस.
काय? <laughs>
अहो म्हणजे मला वडील नाहीत, आई धुना भांड्याचं काम करते. धाकटी बहीण आहे ना, तिला शाळेत टाकायचंय म्हणून जन्माचा दाखला पाहिजे.
कोणी सांगितलं?
आईने.
आईचं नाव काय संपूर्ण?
गंगाबाई भैरू शेकाळे.
शेकाळे? म्हणजे मागास काय?
होय साहेब.
अरे मग पोरीला शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळेल. अर्ज आणलायत का?
अर्ज म्हणजे लिहून देऊ का तुम्हाला?
अरे येडा का काय, रीतसर अर्ज करावा लागेल.
रीतसर म्हणजे?
हे बघ, त्या झाडाखाली मुनीम डेस्कवर बाबा बसले, त्यांना सांग दत्तोबा काका मला जन्माच्या दाखल्याचा अर्ज लिहून द्या म्हणून, म्हणजे ते देतील.
बर
कडू साहेबांनी सांगितले म्हणून सांग जा.
चल रे. कडू साहेबांनी सांगितलंय जन्माचा दाखल्याचा अर्ज हवाय.
ये. हा, नाव सांग.
रवी
अरे बापाचं नाव सांगशील का नाही?
भैरू तुका शेकाळे,
हा, जन्म ठिकाण?
पुणे.
आम्हाला का गाढवा इथं कशाला दाखला मागायला आला?
बहिणीचा दाखला पाहिजे.
मग हे का आम्हाला सांगायचं का आपलंही नाव पुढे करतोय? <laughs>
तुम्ही विचारलं मी सांगितलं.
सांग, बहिणीचं नाव सांग.
तारा,
जन्मतारीख तिची?
17 जुलै 2006.
2006. हा, कर सही. लेणावळ 5 रुपये.
5 रुपये?
हा, त्या कडू साहेबाला म्हणावं खिशाला भोका असलेले माणसं आमच्याकडे बरी पाठवितो.
अरे बाप,
काय तर काय,
आमच्या खिशाला भोग नाहीये.
2 रुपये आण.
अजून तुझा दादा कस का नाही आला शाळेत ना? बघ बरं त्या सर त्याच्यात जाऊन बसलाय का?
अजून सूर्यदादा पण आला नाही परत.
मग बाकीची मुलं कधीच आली आणि ही कुठं अडकली?
अरे देवा, काय रे?
हे दोघं पण आज शाळेत नव्हते आलेले.
अरे देवा, तू हिरा मावशींच्या थांब. चल येते का आपण जाऊन शाळेत बघून येऊयात.
होय होय, चल चल.
चल.
ओ भाऊ, भाऊ, सगळी पोरं गेली का?
हो.
हो, आमची पोरं आली नाहीत हो अजून.
पोरं नाही आली?
गायकवाड सर आहेत का?
हो, आज स्टाफ मीटिंग सुरू आहे.
बघा ना जरा काय.
अहो सकाळी शाळा 10ला सुटली की आता 2 वाजत आले. तुम्ही बसा, मी सरांना बोलवतो.
आपण काय सर काय करणार?
विचारून तर बघूयात ना.
काय झालं? अच्छा, अरे ते वर्गात पण नव्हती आज आलेली, दोघं पण शाळेत नव्हती आली. बसा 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 बसा. काय झालं ते?
सर पोरं नाही हो आली अजून.
मला सांगा, राजेवाडी किती दूर आहे इथून?
तसं फार लांब नाही हो, पण बसने जावं लागतंय.
हा, मग मला खात्री आहे मुलं राजेवाडीलाच गेली असणार जन्माचा दाखला आणण्यासाठी. कारण काल रवी मला वर्गात विचारत होता जन्माच्या दाखल्याविषयी, तेव्हा मी त्याला सांगितलं की शाळेत नाव घालण्यासाठी जन्माच्या दाखल्याची अजिबात गरज नाही, कारण शिक्षण घेणं प्रत्येक मुलाचा जन्मसिद्ध अधिकार आहे. पण त्याच्या ते बहुतेक लक्षातच आलं नसावं.
अन्न नाही पाणी नाही, कुठं गेली असतील पोरं?
नाही नाही, मुलं खूप हुशार आहेत, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही बघतो ना काय ते. ठीक आहे, चल चल. अरे सकाळी वर्गात पण आले नाही.
तिकिटाला पैसे पुरणार नाही रे.
काय करायचं?
पुन्हा काय फार लांब नाहीये, चल की चालत जाऊ.
चालत.
आई थोबाडणार आपल्याला.
हा, आपण सांगूया आपण क्षेत्रभेटीला गेलतो.
हा, गावच्या बाजारात क्षेत्र भेट.
चालेल.
चालेल.
ए सर.
काय रे, काय करता इकडे? हा, कुठे फिरताय सकाळपासून? त्या शाळा बिळा काय कळते का? काय रे तू रव्या? हा,
दाखला मिळाला का? चिंचा खाल्ल्या का?
सांगायचं ना तुम्हाला, काल बोललास ना, मग सांगायचं मला.
पोरं जबरी आहेत तुझ्या शाळेतली.
अरे मग चला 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 चल उतर.
मग चला आता.
गेल्या शनिवारी आपल्या वर्गातल्या दोन मित्रांनी खूप महत्वाची क्षेत्र भेट केली बरं का. आता ते अहवाल सादर करणार आहेत, दाखवा. हा, हे बघा, हे काय आहे? आठवडी बाजार, ग्रामपंचायत. हा, आता आपण काय करणार आहे, या दोन मित्रांच्या मदतीनं अशाच काही क्षेत्रभेटींचं नियोजन करणार आहे, वेगवेगळे गट पाडून. हा, आणि त्यातूनच आपण स्थानिक शासन संस्था कशी चालते हे बघणार. हा, चला. Good good.